संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा धुमाकूळ सुरू असून काही ठिकाणी पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. काही ठिकाणी तलाव फुटल्याचे उदाहरण आहेत, तर काही ठिकाणी पुरामध्ये जमीन माती वाहून गेली आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले असून हाती काहीच उरले नाही. सध्या मराठवाड्यातील गावागावांमध्ये जनजीवन पावसामुळे विस्कळीत झाले आहे. आता आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी येथील हे दृश्य पाहत आहोत. काही ठिकाणी डांबरी रस्ते खचले आहेत. वावरात प्रचंड पाणी साठून तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. रस्त्यावर पाणीच पाणी साठून हा रस्ता गुडूप झाला आहे. याबद्दल येथील स्थानिक शेतकरी आणि Sangava प्रतिनिधी अजिनाथ कीर्तने यांनी परिस्थितीबद्दल सविस्तर माहिती दिली आहे, ती पाहूया.
हे सध्या आपण मालेवाडी गावामध्ये आणि मालेवाडी परिसरामध्ये पावसाचं, रात्री झालेल्या पावसाचं रुद्ररूप पाहत आहोत. ही मालेवाडीमधून वाहत असलेली सर्वात मोठी नदी आहे. जे आता आपण नॅशनल हायवे बनवलेत ते 3 दिवसापासून बंद आहेत आणि छोट्या रस्त्याची अवस्था अशी होऊन बसलेली आहे की आपण त्या रस्त्यांना गेल्याच्या नंतर तो रस्ता नसून तो एखादा नाला आहे असे वाटत आहे. आपण सध्या माझ्या पाठीमागं जे पाणी पाहत आहे हे रात्री नंतर कमी झालेले पाणी आहे. मग तुम्ही विचार करू शकता की रात्री किती पाऊस झाला असेल आणि यातून आपल्याला आपण सर्व सावरू शकतो, पण शेतकरी यातून सावरण्यासाठी शासनाची कुठेतरी मदतीची गरज आहे. त्यामुळे शासनाने इकडल्या जनतेकडे लक्ष द्यावे. लोकांना जे मदत आहे ती पूर्वपदावर येण्यासाठी जी मदतीची गरज आहे ती मिळवून देण्यात यावी. तसेच आपण आतापर्यंत पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश या ठिकाणी पुराच्या पाण्याचे मोठाले व्हिडिओ पाहत होतो, तर आपल्याला ते स्वतःच्या जवळ पाहण्याची वेळ येईल असे कधी वाटले नव्हते. आपल्या इकडं वातावरण हे जास्त प्रमाणात पावसासाठी सुटेबल नाही आणि एवढ्या पावसामुळं आपलं जनजीवन 100% उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी एकत्र येऊन शासनाने केंद्र शासनाची मदत घेऊन लोकांना मदत करून यातून बाहेर काढण्यासाठी 100% प्रयत्न करावा अशी मी <clears throat> Malewadi आणि मालेवाडीतील 12 गावातील पंचक्रोशीतील सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने शासनाला ही विनंती करीत आहे.